नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मी आता आलोय आमच्या बागत आणि हा आमचा वरनं डोंगरातनं, लय उंच डोंगरातनं पाणी येतो बागेला. तर ही पावसातली जी मजा आहे, पावसाळ्यातली जी, पावसाळ्याच्या नंतरची जी सगळी मजा आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. कामं कशी असतात बागेतली काय, तर तुम्ही जरा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसा आम्हाला पण जरा बरा वाटतो. आपली माणसं बघतात, माणसं आम्ही काय करताव काय नाही तुम्हाला समजतो. तर जरा वाईज आमच्याकडे लक्ष द्या, जरा आमच्या व्हिडिओना जरा सबस्क्राईब करा, नवीन नवीन लोकांपर्यंत शेअर करा आपल्या बागातली कशी कामं असतात ती. तर मंडळीनो, मी तुम्हाला एवढाच सांगायला आलाय. आता हा तुम्हाला पाणी धबधबेवानी पडताना दिसताय, पण तो मे महिन्यानंतर चांगला गाराटतो. म्हणजे कसा तो गाराटतो म्हणजे नाहीसा होतो रांडाचा, असा आहे तो. तर आता मी बागत आलाय बघा, इकडं बाग आहे, इकडं वरनं बागाचं पाणी फिरवलंय. तर बसलाय जरा वायच पाण्याखाली. तर कसा वाटतो इकडं बागात आल्यावर, जय भारी मस्त वाटतो. हा पाणी एकदम डोंगरातला शुद्ध पाणी आहे, पियाचा पाणी आहे. आणि ही जीन्स पॅन्टी बिंटी घालून यायचं इकडं पाहुण्यासारखा बरं का, तर काय यायचं माहिती आहे? तर काय ह्या मच्छरी बघा रांड्याच्या जो फिरतात गोल गोल, माझी जो फोडून टाकलं साप साप म्हणजे जो वाट लावली नाही जो मच्छराने. तर यांच्यावर काय उपाय असेल तर सांगा तुमच्याकडचा, तर आपण करू. म्हणजे काय असं बागात आल्यावर जरा जाड पॅन्ट असेल तर कसं फोडत नाही हो, बोचाला लय मच्छर चावतात आणि ना मग नंतर खाजवा खाजव करायला लागते, म्हणून तर असा विषय आहे. तर आता बागेतली कामाला सुरुवात करायला पाहिजे आपल्याला. आणि चला मी तुम्हाला आमची बाग दाखवतो. आणि आता हा पाणी तर बघितलावच, तर चला तुम्हाला आमची बाग दाखवतो. तर आम्ही ही वरनं अगदी खालपर्यंत बाग आहे. तर आता बागेला पाणी लावत लावत मोडणा फिरवत फिरवत जाऊया, म्हणजे तो चालू राहील नंतर. मग नंतर जेव्हा कोण इकडं आला बघायला तर ते फिरवतील. आहे बघा आईच्या गावात. आणि ना काय जो ही बघा ही डुकरं आहेत, ही अशी इकडं उकरायला येतात सगळा आणि उकरतात आणि मग जी नवीन नवीन झाडं असतात त्यांची वाट लावून टाकतात. तर आता आपण घरी चाललो आहे. आणि हे बघा डोंगर वस्तीमधी जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग. हा बागाचा पाणी आहे, आपला पाट आहे बागाचा. ही मोडणं आहेत, तर ही मोडणं आपण फोडून ठेवूया अशी पायाने बघा, म्हणजे कसा सगळीकडे बागेला पाणी चालू राहील. ठीक आहे, सगळीकडं म्हणजे हा ही तयारी कसली आहे माहिती आहे, ही पावसाच्या नंतरची असते तयारी, जेणेकरून पाटाला पाणी चालू राहावा. म्हणजे पावसाच्या नंतर जेव्हा पाणी नसतो ना तेव्हा हा लावलेला पाणी आपल्याला पुढे उपयोगाला येतो, जमीन खालपर्यंत वली राहते, असा सगळा विषय आहे. तर ह्या सगळ्यावर आपण चर्चा करू हो. चला तुम्हाला पुढे दाखवतो कसा काय काय आहे. ह्या बघा कुठं जंगला बिंगलात झो मारताय जो, काय तुम्हाला सांगू, आयुष्य आहे हो.
तर काय कराय पाहिजे आपल्याला, कराय नको ते काय टाकून द्यायचीच हो, आपलीच आहे. मग लोकांना बघाय बागा नाही तो, आपली हाय तर करायची नाही, टाकून द्यायचीच हो. ह्या रानटी सगळे आले बघा पाणी.